काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
मला वाटतं 2008 पासून त्या ठिकाणी रघुनाथराजे चेअरमन या नात्याने काम करत आहे. आणि एकंदरीतच आपण मार्केट कमिटी ही नेमकी कशासाठी असते आणि ज्या उद्देशाने मार्केट कमिटींची स्थापना करण्यात आली होती तो उद्देश ह्या मार्केट कमिटीनी निश्चितपणे आज आपल्याला यशस्वी करून दाखवल्याचं चित्र आज दिसत आहे. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून मार्केट कमिटी सर्वात महत्त्वाची आणि मार्केट कमिटी ही शेतकरी आणि व्यापारी यांच्यामधला दुवा असतो. शेतकऱ्याचा माल जो येतो त्याला योग्य दर त्या ठिकाणी मिळावा हा एक प्रमुख उद्देश त्या ठिकाणी मार्केट कमिटीचा असतो. आणि त्याचबरोबर आलेल्या मालाला त्या ठिकाणी ठेवण्यासाठी, त्या ठिकाणी साठवणूक करण्यासाठी गोडाऊन्स असावे असाही दृष्टिकोन मार्केट कमिटीचा असतो. पण ह्याच्या थोडंसं बाहेर जाऊन, हे तर कामं केलीच केली, पण त्याच्या थोडंसं बाहेर जाऊन या मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी, मार्केट कमिटीत काम करत असणारा जो कर्मचारी वर्ग असतो, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हमाल मापाडी असतात आणि त्याचबरोबर व्यापारी, या तिघांचाही कसा त्या ठिकाणी फायदा होईल आणि त्यांना काम करणं जास्ती सुखकर कसं होईल अशा दृष्टिकोनातून गेल्या अनेक वर्षापासून मार्केट कमिटीचं कामकाज आपण पाहत आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे काही प्रश्न येतात, मग ते महसूल संदर्भात असतील, पोलीस स्टेशनच्या संदर्भातले असतील किंवा अन्य कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्यांच्या सरकारी ऑफिसेसच्या संदर्भातले असतील, त्या ठिकाणी ही मार्केट कमिटी ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सुद्धा त्या ठिकाणी कटिबद्ध असलेली आपल्याला दिसते. त्याचप्रमाणे कमीत कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी भोजन त्या ठिकाणी येणाऱ्या शेतकऱ्यांना आणि त्या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना हमाल मापाडी आहेत त्यांना मिळावं अशा दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला. आणि वेटनरी हॉस्पिटलला सुद्धा शेवटी आम्ही हुडकून हुडकून कंटाळलो, शेवटी मार्केट कमिटीने जागा दिली आणि त्या ठिकाणी एक चांगलं, त्यामुळे वेटनरी हॉस्पिटल सुद्धा त्या ठिकाणी आज उभं करता आलं. कोविडमध्ये अत्यंत उत्तम प्रकारचं काम त्या ठिकाणी मार्केट कमिटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं.
ही सर्व कामं या मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने मार्केट कमिटीने कसं काम करावं याच्या दृष्टिकोनातून श्रीमंत रघुनाथराजे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विशेष प्रयत्न करून त्या ठिकाणी सर्वसाधारण शेतकऱ्याला आणि हमाल मापाड्याला, व्यापाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी फायदा कसा होईल असा दृष्टिकोन ठेवून काम करत असताना आपल्याला ते दिसत आहेत. आणि त्याचाच परिपाक म्हणजे ह्या ठिकाणी आज उत्तमपैकी त्या ठिकाणी पेट्रोल मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपल्याला ह्या ठिकाणी ह्या भागातल्या सर्वच शेतकऱ्यांना आणि जे कोणी ह्या ठिकाणी येतील पेट्रोल डिझेल विकत घेण्याकरता येतील त्यांना मिळणार आहे. परंतु त्याचबरोबर महत्त्वाचा विषय म्हणजे शेवटी कुठलीही संस्था असली की ती संस्था चांगली चालवण्यासाठी त्या ठिकाणी पैसे लागतात आणि त्या ठिकाणी वित्त तयार करण्याच्या दृष्टीने आपल्या ह्या पेट्रोल पंपाचा मार्केट कमिटीला फार मोठा उपयोग होणार आहे. आत्ताच तुमच्या सेक्रेटरी श्री सोनवलकर साहेबांनी सांगितलं की आम्हाला 4 पंपामधून 32 लाख झाली. हा तुमचा 5वा आणि 6वा आल्यानंतर 50 लाखाच्या पुढचा टप्पा तुम्ही नक्कीच ओलांडाल असा मला विश्वास आहे. आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना जे पैसे जे येतात मार्केट कमिटी त्याचा मोबदला शेतकऱ्यांसाठीच आणि हमाल मापाड्यांसाठी करताना आपल्याला दिसत आहे. एक अत्यंत चांगला उपयुक्त अशा प्रकारचा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मी मार्केट कमिटीला मनापासून या ठिकाणी रघुनाथ राजे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. पालखीचं प्रस्थान आपल्या दृष्टीने ज्ञानेश्वर महाराजांची पालखी फलटणमधून जाते आणि प्रस्थान झालेले काही दिवसातच मला वाटतं 27 तारखेला फलटण तालुक्यामध्ये पालखीचं आगमन होणार आहे आणि त्याच्याही संबंधाने सातत्याने मार्केट कमिटी पालखीच्याही साठी त्यांचं सहकार्य नेहमीच असतं. आता इथून पुढच्या काळात तर आता तुमचं तरडगाव पालखीचा मुक्काम असणार आहे आणि तिथं तुमचं आता कामकाज चालू झालेलं आहे. अनेक वर्षांपासून ही जागा मार्केट कमिटीला दिलेली होती. आपण शहाजी गायकवाडांचा सरांचा ह्या ठिकाणी सत्कार केला, परंतु मला वाटतं त्यांच्या आजोबांनी वडिलांनी ही जागा दिलेली आहे, त्यांचेही मनापासून आभार मानतो. आणि आता जर तुम्ही जर रस्त्याच्या कडेची कुणाला जागा मागायला गेला की मार्केट कमिटीला सार्वजनिक कामाला जागा लागायची, तो म्हणेल तुम्हाला काही वेड लागलेलं दिसते, एवढी महागाची जागा मागताय का? परंतु या ठिकाणी अत्यंत मोठं मन दाखवून त्या काळामध्ये जागा दिली, हे काही सोपं काम नाही, पण ती दिली, त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, त्यामुळे तुम्हाला पेट्रोल पंप या ठिकाणी उभा करता आला. त्यामुळं निश्चितपणे त्यांचे मनापासून आभार आणि एक अत्यंत चांगलं काम मार्केट कमिटीचं जे चाललंय इथून पुढच्याही काळात अशाच पद्धतीने चालू राहावं आणि सर्वसामान्यांसाठी ही मार्केट कमिटी उपयोगात येत राहावी. शेवटी आपला कृषीप्रधान देश आहे आणि फलटण तालुक्यामध्ये तुम्ही राजकीयदृष्ट्या बघा किंवा सामाजिकदृष्ट्या बघा, सर्वाधिक शेतकरीच आहेत.
त्यामुळे मार्केट कमिटी या त्यांची एक शिखर संस्था आहे आणि त्यामुळे याच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचलं तर आपण आपोआपच राजकारण आणि समाजकारण दोन्हीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या तळागाळापर्यंत आपण पोचत असतो. आणि हेच काम गेल्या अनेक वर्षापासून मार्केट कमिटी करत असताना आपल्याला दिसत आहे. मी त्यांना त्यांच्या या कामासाठी आणि पुढील अनेक कामांसाठी निश्चितपणे घुले साहेब आहेत, घुले साहेब सुद्धा काही कल्पना त्यांना देतील की काय काय आपल्याला आणखी करता येईल आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्यासाठी आपल्याला आणखी काय सुविधा उपलब्ध करता येईल, हे सर्व करण्यासाठी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. थोडं कार्यक्रमाच्या मधूनच जात असल्यामुळं भगवानराव तुमची दिलगिरी व्यक्त करतो. भगवानरावांनी मला सांगितलं होतं काही झालं तरी कार्यक्रमाला आलंच पाहिजे आणि त्यामुळं मी आणि रामराजे खऱ्या अर्थाने वेळेत आलेलो आहे. आपल्या सर्वांचे या ठिकाणी शुभेच्छा देतो. मार्केट कमिटीचे आवर्जून या कार्यक्रमाला आणि एका चांगल्या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून 11वी आणि 12वी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.